buldhana जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यामध्ये मे महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. नदीचे पाणी शेतात शिरल्यानं सोनोशी शिवारातील शेकडो शेतकऱ्यांचं उन्हाळी मूग पिकांचं नुकसान झालंय.
मुंगाचं अतोनात नुकसान झालं. पाणी आल्यामुळं मुंग सारे सडून गेले साहेब. आमच्या मुंगाचा सर्वे पांडेवानं काही केला नाही आणि आमचे नावं घेतले नाही. सारे बोगस लाभार्थी घेतले साहेब त्याच्यात. ज्या लोकांनी ॲक्च्युअल मुंगच नाही पेरला असे लोक त्याच्यात घेतले आणि त्या लोकांच्या नावानं लाभ मिळायला लागला साहेब आणि आम्ही वंचित राहायला लागलो साहेब.
एकूण किती शेतकरी होते त्याच्यात?
एकूण 30-35 शेतकरी होते साहेब आमचे गोगावचे आणि सोनाटीचे बी 20-25 शेतकरी आहेत साहेब. हे लोक बाद आहेत साहेब, त्याच्यात नावच नाही यांचं.
किती शेतकऱ्याची नावं टाकण्यात आली होती यामध्ये?
त्याच्यात 160 शेतकरी आहेत साहेब पूर्ण. त्याच्यात हा 116 शेतकरी आहेत साहेब पूर्ण याच्यात. त्याच्यात 50% बोगस लाभार्थी आहेत साहेब आणि ओरिजिनल लाभार्थी मागं ठेवले साहेब. तर आमची मागणी एवढीच आहे साहेब, डबल सर्वे करण्यात यावा आणि दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी.
आता तुमची मागणी काय?
ते पटवारी असतील किंवा कृषी सहाय्यक असतील, यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि आम्हाला न्याय भेटावा साहेब.